लोकसभा निवडणुकीपूर्वी अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभेचा निकाल जाहीर झाला. लोकसभा निवडणुकीच्या एक्झिट पोलमध्ये भाजपचा दबदबा पाहायला मिळत आहे. तसाच निकाल अरुणाचल विधानसभेत लागला. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपनं एक हाती सत्ता मिळवली आहे. अरुणाचल प्रदेश विधानसभेच्या एकूण 60 जागा आहेत. त्यामध्ये भाजपने तब्बल 46 जागा जिंकत घवघवीत यश मिळवलं. अन्य 4 जागांवर भाजपचे उमेदवार आघाडीवर असल्याने विजयी जागांचा हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. तर सिक्कीम विधानसभा निवडणुकीत सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं सलग दुसऱ्यांदा 32 जागांच्या विधानसभेत 31 जागा जिंकत एक हाती सत्ता मिळवली. सिक्कीम विधानसभेत विरोधकांचा सुपडा साफ झाला. महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी एक्झिट पोलमध्ये अंदाज तसे चांगले नाहीत. मात्र अरुणाचल प्रदेशातून अजितदादांसाठी आनंदाची बातमी आली आहे. अरुणाचल प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एकूण 15 उमेदवार उभे केले होते. त्यापैकी 3 जण निवडून आले आहेत. तर एक उमेदवार 2 मतांनी पडला, तर दुसरा उमेदवार 200 मतांनी पराभूत झाला. अरुणाचल प्रदेश विधानसभेत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. 46 जागा जिंकत भाजपने विधानसभेतील आपली सत्ता राखली आहे. लोकसभेपूर्वीची ही लिटमस टेस्ट भाजप पास झालाय. आता लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागणार याकडं लक्ष लागलंय.